नमस्ते सर्वांना, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे अगदी मनापासून. आज आपल्याला एकदम छान असा पदार्थ बनवायचा आहे. पदार्थ तर तसा सगळ्यांच्या ओळखीचा आहे, पण थोडासा वेगळा बनवलेला आहे, वेगळ्या पद्धतीने म्हणून सांगणार आहे. हे जे तीळ आहेत ना, आप आपले जे आप्पे पात्र आहे ना त्यात टाकलेले आहेत, त्यापासूनच असा छान आपल्याला पदार्थ बनवायचा आहे. सुरुवातीला जे आप्पे पात्रातले तीळ आहेत ना ते मी बाजूला काढून घेते आणि तुम्हाला सांगायला चालू करते. तर हे जे तीळ आहेत ना, जेवढे तीळ घेतले तेवढंच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. एक वाटी तीळ आहेत तर एक वाटी गूळ घेतलेला आहे. हे जे तीळ आहेत ना छान पांढरे शुभ्र असे गावरान आहेत बघा. हे बघा तुम्हाला जवळून दाखवते. छान एक वाटी तीळ आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. त्यानंतर दोन चम्मच मी तूप घेतलेलं आहे. हे एवढंच साहित्य लागतं, दुसरं काही लागत नाही. नेहमी आपण जी गूळ पापडी बनवतो ना, ग त्यानंतर गूळ आणि तिळाची वडी बनवतो ना, पण आज थोडंसं वेगळ्या पद्धतीने करायची आहे रेसिपी. तर तीच आहे, पण फक्त थोडासा वेगळा प्रकार आहे त्याचा, त्यामुळे सांगत आहे. तर हे सर्व मी साईडला ठेवून घेते. आणि सर्वात आधी तर जो आप्पे पात्र आहे ना त्याला मी छान असं तूप लावून घ्यायचं आहे. जे सर्व हे आप्पे आहे पात्र आहेत ना त्याला आधीच तूप लावून घ्यायचं, म्हणजे नंतर आपली जी रेसिपी आहे ना ती घाई होणार नाही. त्यासाठी याला आधी तूप लावून याला साईडला ठेवून द्यायचं. आता आपण गॅसकडे वळूया. गॅस पेटवून घेते. त्यानंतर यावरती कढई ठेवते आणि जे तीळ आहेत ना ते तीळ आता आपल्याला छान गॅसवरती हलके असे भाजून घ्यायचे आहेत बघा. तीळ भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, एक ते दोन मिनिटांमध्ये छान आपले तीळ भाजले जातात. थोडेसेच भाजून घ्यायचे आहेत, फक्त गव्हाळ कलर. हे बघा असे छान भाजले गेलेले आहेत. आता हे भाजलेले तीळ आहेत ना आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहेत. मी गॅस बंद करते. त्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेते. छान तीळ भाजलेले आहेत, तुम्ही बघू शकता असे हलके हलके. त्यानंतर याला थंड होण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं. असं थोडं हातानं मी याला पैस करते, म्हणजे हे लवकर थंड होतात. त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. याला मी साईडला ठेवून देते. आता गॅस पेटवून गॅसवरती कढई ठेवायचं, तीच गरम असलेली कढई घ्यायची. यामध्ये टाकायचं आहे आपल्याला तूप. सुरुवातीला जे तूप घेतले आपण दोन चम्मच, ते तूप टाकून द्यायचं आणि छान याला वितळून घ्यायचं. हे तूप न वितळल्यानंतर ना यात टाकायचं आहे आपल्याला बघा गूळ. हे गूळ आहे ते मी छान असं खिसून घेतलेलं आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही याला बारीक असं कट करून पण घेऊ शकता, पण मी याला छान असं खिसून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचा पाक बनवायचा आहे. आता हे सर्व गूळ आहे ना या तुपामध्ये आपल्याला एकदम असं वि वितळून घ्यायचं आहे बघा. गॅस फुल ठेवायचा नाही, जर गॅस फुल्ल ठेवलं तर ना आपलं हे जे गूळ आहे ते करपून जातं. त्यामुळे गॅस बारीक ठेवून आपल्याला छान याला वितळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान आपलं गूळ जे आहे ना ते असं व्यवस्थित पातळ होत आलेलं आहे. एक दोन मिनटानंतर छान याला असं उकळी येते. पूर्ण जो कलर आहे ना त्याचा चेंज होतो. हे बघा, आपलं जे गूळ आहे ना ते छान याला उकळी आलेली आहे. प्रत्येकाची जी रेसिपी आहे ना या तीळ आणि गूळ पापडीची ते येथे चुकते बघा. जर पाक व्यवस्थित आला ना तर आपली जी ही रेसिपी आहे ना ती अगदी योग्य येते. जर पाक आला नसेल ना तर मग जी ही गूळ पापडी आहे ना ते व्यवस्थित लागत नाही. त्यामुळं पाक बनवते वेळेस अगदी असं काळजीपूर्वक करायला पाहिजे. पाक आपला व्यवस्थित आणायला पाहिजे. त्यासाठी हे छान असं गुळाला आपल्याला आधी उकळून शिजून घ्यायचं आहे. पाक कसा तयार झाला ते तुम्हाला सांगू का, कसं समजतं ते, तर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं, यामध्ये दोन थेंब गुळाचे टाकायचं. त्याचा गोळा होतो, तो जो गोळा आहे ना असं एकदम तटकुन्या तुटला तर तो आपला पाक योग्य आहे. हे बघा, असं मी टाकून दाखवते तुम्हाला. जर हा गोळा आहे तो जर मोडला तर जो पाक आहे ना आपला तो व्यवस्थित आहे, नाही मोडला तर मग नाही. हे बघा, अजून मोडत नाही. जर असंच जर आपण हे तीळ यामध्ये टाकलो तर ते एकतर दाताला चिटकतात, नाही तर दाताने तोडले जात नाही. त्यामुळं पाक आधी छान व्यवस्थित आपल्याला करून घ्यायचा आहे. अजून पण झालेलं नाही, एक दोन मिनटं छान आपल्याला पाकाला अजून शिजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण आता जो आपलं गूळ आहे ना त्याचा कलर चेंज झालेला आहे. मी रिपीट एका वाटीमध्ये टाकून बघते. हा गोळा जर तुटला तर आपला पाक योग्य आहे. हे बघा, गोळा एकदम तटकुन्यात तुटला आहे, म्हणजे आपला पाक अगदी योग्य झालेला आहे. गॅस आता एकदम बारीक करते मी. त्यानंतर जे आपले तीळ आहेत ना भाजून घेतलेले ते या गुळामध्ये टाकून द्यायचं आहे आणि आता हे सर्व आपल्याला छान फिरवून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद करून घेते. त्यानंतर अजून रिपीट हे सर्व एकजीव करून घेते. एकदम तयार, एकदम झटपट, जास्त वेळ न लागणारी ही आपली रेसिपी आहे. फक्त जो पाक आहे ना तो आपण व्यवस्थित केला पाहिजे. चला तर मग तीळ आणि गूळ आपले छान एकजीव झालेले आहेत बघा. आता हे मिश्रण तर तयार झालेलं आहे. सुरुवातीला आपण आप्पे पात्राला छान असं तूप लावून ठेवलं होतं, त्यामुळे आता काही वेळ लागत नाही. आता जे मिश्रण आहे ना ते एका चम्मचच्या साहाय्याने बघा असं आप्पे पात्रामध्ये भरून घ्यायचं आहे. छान सर्व आप्पे पात्रामध्ये भरून घ्यायचं आहे. जर तुम्ही तीळ आणि गुळाचे जर लाडू बांधायचे असतील तर बघा हाताला किती चटका बसतो. असा चटका बसू नये म्हणून मी तुम्हाला एकदम सा साधी सोपी अशी रेसिपी सांगितलेली आहे बघा. आणि जर तुम्ही वडी केलात ना तर वडी एकदा एकदा ते व्यवस्थित निघत नाही, त्यामुळं मी तुम्हाला अशी सोपी पद्धत सांगितलेली आहे. असं आप्पे पात्र घ्यायचं, त्याला छान तूप लावायचं आणि त्यामध्ये चम्मचच्या साहाय्याने असं बघा टाकून घ्यायचं, गरम राहीपर्यंत तोपर्यंतच टाकून घ्यायचं आणि त्याला छान असं हातानं वरती फिरून घ्यायचं, हाताला थोडंसं पाणी लावून. हे बघा, अजिबात असा चटका तर बसतच नाही आणि खूप छान लागतात ते खाण्यासाठी. त्यानंतर यावर जर तुम्हाला काजू लावायचे असतील ना तर असं एक एक काजू पण लावू शकता आणि एकदम छान दिसतात बघा. आणि हे बघा, थंड झाल्यानंतर असं हातानं पण एकदम इजी निघतात. जर तुम्हाला वडी वगैरे करायचं असेल तर वडी अशी अजिबात इजी निघत नाही, ती थोडंसं सतवते. आणि लाडू बनवायचं म्हटलं तर एकदम हाताला चटका बसतो. जर तुम्ही असा पदार्थ केलात ना खरंच खूप सोपा आहे आणि नंतर आपल्याला बनवायला पण कंटाळा येत नाही, असं जर काही झटपट होत असेल तर.
त्यासाठी मी छान असे याचे लाडू तर बनवून घेतलेलेच आहेत. आता हे जे बनवलेला पदार्थ आहे ना तो एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आहे का नाही हो एकदम सोपा असा, अजिबात हाताला न पोळणारा, न कंटाळा येणारा आणि अगदी लवकर होणारा आणि सगळेच असं आवडीनं खाणारा. आता हे तयार जे तीळ आणि वड गुळाचे लाडू आहेत ना ते एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहेत बघा. चला तर मग हे जे तुम्हाला तीळ आणि गुळाचे लाडू आवडले असतील ना एकदम सोप्या पद्धतीत बनवलेले, ते एकदा नक्कीच या पद्धतीने करून बघा, म्हणजे तुम्हाला हाताला पण पोळणार नाहीत आणि असं मोडायची वगैरे काही चान्सेस नाही. त्यासाठी तुम्ही एकदा नक्कीच करून बघा आणि ते कसे झालेत ते पण मला सांगायला विसरू नका. आणि हो, चॅनेलवरला जर तुम्ही अजून लाईक सबस्क्राईब केलं नसाल ना तर एकदा नक्कीच करून घ्या बघा, कारण जेव्हा केव्हा मी काही नवीन व्हिडिओ टाकेल ना तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. त्यासाठी चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा.